पिंपळनेर शहरातील वाणी मंगल कार्यालयात मंजुळा गावित यांचा कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. याप्रसंगी भाजपचे इंजिनियर के टी सूर्यवंशी यांनी मंजुळा गावित यांना पाठिंबा जाहीर केला. प्रसंगी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रक्ताचं पाणी करून प्रत्येक गोष्टीसाठी आपला पक्ष वाढवलेला आहे. आज एक चूक, आपण जो विस्तार केला, ज्यांनी बी टीम उभी केली आहे त्यांचा जर साध्य होऊ द्यायचं असेल तर तुम्ही दुसऱ्यांच्या सांगण्याप्रमाणे वागा, पण आपल्याला आपल्या पक्षावर, भगवंतावर आपल्याला आपलं खरं प्रेम असेल तर नक्कीच सांगतो की आपण महायुतीचा निर्णय मानाल. एका मीटिंगला काही माझे मित्र बोलले, भाजप माझी आई आहे, पण आईला दावणीला बांधून नाही चालत. आईला कधीच दावणीला बांधता येत नाही. कधीही पक्षासाठी छातडं पुढं काढून जायला पाहिजे तर तो पक्षाची शान राहते. म्हणून माझी विनंती आहे, नुसतं भाषण करून चालणार नाही. आपण जर खऱ्या अर्थाने काम नाही केलं तर आपला पराभूत झाला तर त्यांना काही फरक पडणार नाही.
प्रतिनिधी विलास जाधवसह कॅमेरामन नयन गांगुर्डे, पिंपळनेर.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या M D T V न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.